झेडपी निवडणुकीत अजितदादांच्या राष्ट्रवादीचा मोठा विजय, पुण्यातही सर्वाधिक जागा, सुनील तटकरेंची पहिली प्रतिक्रिया. राज्यातील बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा भाजपचं कमळ खुललंय. भाजपाने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सर्वाधिक जागा जिंकत विजयी घोडदौड कायम ठेवली आहे. मात्र कायमच ग्रामीण महाराष्ट्रातीलही त्यातही पश्चिम महाराष्ट्रातील ग्रामीण भागात वरचष्मा राहिलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसने कमालीचं कमबॅक केलंय. राष्ट्रवादीने दुसऱ्या क्रमांकावर सर्वाधिक जागा जिंकत दिवंगत ajitpawar आंची ग्रामीण भागातील पकड पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत ही निवडणूक लढवण्यात आली. त्यामध्ये पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यात मोठं यश राष्ट्रवादीला मिळालं आहे. राष्ट्रवादीच्या या विजयानंतर प्रतिक्रिया देताना नेते मंडळी ajitpawar आंची आठवण काढत भावूक होत आहेत आणि या निकालानंतर राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने दुसऱ्या क्रमांकावर सर्वाधिक जागा जिंकलेल्या असून आतापर्यंत आकडेवारीनुसार राष्ट्रवादीने जिल्हा परिषदेच्या एकशे बहात्तर जागा जिंकल्या असून पुणे जिल्ह्यात जवळपास चव्वेचाळीस जागांवर विजय मिळवला आहे. या विजयानंतर कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या फोटोसह जल्लोष केला आहे, तर काहींच्या काहींना दादांच्या आठवणीने कंठ दाटल्याचं पाहायला मिळत आहे. पुणे जिल्हा परिषदेच्या चौऱ्याहत्तर जागांसाठी ही निवडणूक होत असून येथे राष्ट्रवादी काँग्रेसने सर्वाधिक चाळीसपेक्षा जास्त जागा जिंकत पक्षाचं वर्चस्व सिद्ध केले. विशेष म्हणजे पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत मोठ्या पराभवाचा सामना राष्ट्रवादी काँग्रेसला करावा लागला आणि त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीत येथील जनता राष्ट्रवादीला किती स्वीकारेल हाही प्रश्न होता. मात्र राष्ट्रवादीचं कमबॅक राष्ट्रवादीचं अस्तित्व सिद्ध करणार आहे. मात्र राष्ट्रवादीचं हे यश पाहायला पक्षाचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष ajitpawar नाहीत याचं दुःख सगळ्यांना आहे. या निकालावर सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया देत हा निकाल अजितदादांच्या विचारांवरील अढळ श्रद्धा असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आपल्याला पाहायला मिळतंय. काय प्रतिक्रिया आपली, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे आज अभूतपूर्व यश मिळवलं ते आम्हा सर्वांचे नेते, राज्याचे लोकप्रिय दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा यांना मी हा विजय त्या ठिकाणी समर्पित करतो. रायगडच्या जनतेचे मी आभार मानतोच, परंतु या संबंध कठीण कालावधीमध्ये जनतेची, कार्यकर्त्यांची एकतऱ्हेची परीक्षा असते. दादांनी रायगडकरांना दिलेलं अभूतपूर्व असं प्रेम हे त्या पुण्याच्या बळावरती आम्ही चांगले यश मिळवू शकलो.
ओके, परंतु कुठंतरी त्रिशंकू परिस्थिती ही पाहायला मिळते. कुणाची सत्ता येईल हे सांगितलं जात नाही. कुणाची मदत आपल्याकडून घेतली जाईल? कारण सगळ्यात जास्त
नाही, मी वारंवार हे स्पष्ट केलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाची आम्ही युती केली.
हं,
दक्षिण रायगडमध्ये आम्ही युती केली.
हं,
<clears throat> जरूर कर्जत खालापूरमध्ये आमच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचे सदस्य त्या ठिकाणी आहेत.
हं.
त्यामुळे आम्ही सत्तेची समीकरणं योग्यरीतीने पार पाडू.
सोबत शिवसेनेला घेतलं जाईल शिंदे गटानं?
आज या बाबतीमध्ये मी काही बोलू इच्छित नाही. याचं कारण शेवटी मी आणि भारतीय जनता पक्ष आम्ही एकत्रित आहोत.
हं, हं.
आम्ही या संदर्भातला चर्चा करू आणि मग निर्णय करू. अजून त्याला वेळ आहे.
ओके, परंतु जसं पाहायला गेलं तर शिवसेनाचे आणि भाजपची देखील काही ठिकाणी युती असलेली पाहायला मिळते, तर त्या ठिकाणचं कसं पाहिजे?
नाही, एक असं आहे की ज्या ठिकाणी युती होती त्या ठिकाणी आम्हाला यश मिळालेलं आहे.
हं.
युती ज्या ठिकाणी होती, विशेष करून कर्जत खालापूरमध्ये युती होती, तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उबाठाला यश मिळालेलं आहे.
हं. हं. हं.
बाकी ठिकाणी भारतीय जनता पक्ष स्वतंत्र लढला पनवेल उरणमध्ये.
हं.
पेणमध्ये आम्ही आणि राष्ट्र भारतीय जनता पक्षाची युती होती पेण विधानसभा मतदारसंघात.
हं.
त्यामुळे अधिकतर ठिकाणी एकतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष युतीत विजय झाला आणि जिथे स्वतंत्रपणाने भारतीय जनता पक्ष लढला तिथे विजय झाला आहे.
हं.
त्याच्यामुळे आपण जर का आकडेवारी घेतली, सखोलपणाने माहिती घेतलीत तर मी सांगतो ती आकडेवारी ही सत्य आहे.
हं. ओके.
तरीसुद्धा आम्ही आणि भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व एकत्रितपणे बसू आणि बघू काय करायचं ते.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.